शुक्रवार रात्री मार्गशीर्ष अमावस्येच्या मुहूर्तावर तळोदा तालुक्यातील अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावरील चिनोदा चौफुलीवर अघोरी जादूटोण्याचा प्रकार उघडकीस आलाय. शनिवारी सकाळी हा प्रकार निदर्शनास येताच परिसरात एकच खळबळ उडाली. एकविसाव्या शतकात विज्ञान आणि तंत्रज्ञान झपाट्यानं प्रगती करत असताना समाजात अंधश्रद्धेचे प्रकार अजूनही सुरू असल्याचं या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. शुक्रवारी रात्र मार्गशीर्ष अमावस्या असल्यानं या अमावस्येला दर्श अमावस्या असंही संबोधलं जातं. पंचांगानुसार ही अमावस्या शेती, पितरपूजन, स्नान, दान आणि दीपपूजेसाठी महत्त्वाची मानली जाते. या दिवशी चंद्रदर्शन होत नसल्यानं तिला दर्श असं नाव आहे. अनेक कुटुंबांमध्ये घराची स्वच्छता करून लक्ष्मीपूजन केलं जातं. मात्र याच अमावस्येचा मुहूर्त साधून अज्ञात व्यक्तींनी चौफुलीवर अघोरी जादूटोण्याचा प्रकार केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. चौफुलीच्या मध्यभागी खडून मोठे वर्तुळ आखण्यात आले होते. त्या वर्तुळाच्या आत फाटकी काळ्या रंगाची पॅन्ट, शाळकरी मुलाची बॅग, शाळेत घालायचे बूट, शर्ट, रुमाल अशी विविध वस्त्र आणि साहित्य ठेवण्यात आले होते. याशिवाय नवीन ताट, दोन वाट्या, ग्लास, लिंबू, कुंकू आणि इतर पूजेचं साहित्यही त्या ठिकाणी पडलेलं दिसून आलं. संपूर्ण दृश्य पाहता हा प्रकार साधा नसून अघोरी जादूटोण्याचाच असल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. रस्त्याच्या अगदी मधोमध हा प्रकार घडल्यानं सकाळच्या वेळी मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. अनेक वाहन चालकांना धडकी भरल्यानं त्या वर्तुळाला व त्या वस्तूंना चुकवून पर्यायी मार्गानं किंवा सावकाश मार्गक्रमण करत काही नागरिकांना थांबून हा प्रकार पाहिल्यानंतर संताप व्यक्त करत अंधश्रद्धेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून अशा अंधश्रद्धेच्या प्रकारांवर प्रशासनानं तातडीनं दखल घ्यावी, संबंधित घटकांचा शोध घ्यावा आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. विज्ञानवादी विचारसरणी रुजवण्यासाठी जनजागृतीची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून अंधश्रद्धा निर्मूलनासाठी समाजाने सजग राहण्याचं आवाहन जाणकारांकडून करण्यात आलंय.
नमस्कार. आपण अ, तळोदा शहराच्या बाहेरील अ, बऱ्हाणपूर अंकलेश्वर रस्त्यावर कोठार चौफुलीजवळ बघतो आहोत. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतात की एक खडूने राऊंड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एका मुलाचे अ, कपडे, दप्तर, बॅग आणि काही वस्तू ठेवलेल्या आपल्याला दिसत आहेत. काल अ, अमावस्या होती आणि अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी बरेचसे मांत्रिक एखादं संकट, एखादं दुःख, एखादा आजार किंवा एखादी समस्या निवारणासाठी अशा प्रकारच्या गोष्टी सांगत असतात. आपण या अशा वस्तू विविध ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ओलांडल्या तर ते दुःख किंवा ते आजार किंवा ती समस्या दुसऱ्याकडे जाईल किंवा त्याच्यातून मुक्त होऊ, अशा प्रकारची एक भाबडी समज आजसुद्धा समाजामध्ये आहे.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्रयत्नाने आपण अ, जादूटोणा विरोधी कायदा अ, मंजूर झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण एकविसाव्या शतकामध्ये माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करतो आहोत, फेसबुक, ट्विटरचा वापर करतो आहोत. या परिस्थितीमध्ये अशा गोष्टींवर विश्वास ठेवणं चुकीचं आहे. अशा प्रकाराने, या अघोरी प्रकाराने किंवा या करणीने वगैरे कोणाचंही दुःख निवारण होऊ शकत नाही, कोणाची समस्या दूर होऊ शकत नाही किंवा कोणाचंही भलं झालेलं आत्तापर्यंत पाहण्यात नाही. त्याच्यामुळे या अंधश्रद्धेच्या गोष्टी बाजूला ठेवणं फार गरजेचं आहे. अशा प्रकाराने समाजामध्ये भीती निर्माण होते. मी आपणा सर्वांना आवाहन करतो, आपण कोणीही घाबरून जाऊ नये. या अशा प्रकारच्या कृत्यामुळे कोणाचंही भलं वाईट किंवा कोणत्याही प्रकारचं दुःख आपल्या पदरी कधीच पडत नाही. त्याच्यामुळे नागरिकांनी न घाबरता या अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने बाजूला घेतल्या जातात, बाजूला ठेवल्या जातात आणि आतापर्यंत कोणाचंही नुकसान झालेलं नाही. त्याच्यामुळे अशा गोष्टींवर आपण विश्वास ठेवू नये अशी मी आपणाला विनंती करतो. विज्ञानवादी व्हा, विवेकवादी व्हा, ही आपणाला सर्वांना नम्र विनंती.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.